मित्रांनो, आज आहे तेवीस जुलै दोन हजार पंचवीस. आत्ता शेअर्सविषयी मला काही सांगायचं आहे. आपण जर चांगले large cap F M C जीमधले shares निवडलेले असतील तर पोझिशनल ट्रेड्स घेण्याकरता हे सर्व शेअर्स वर्षाच्या न्यूनतम किमतीच्या भावात आलेले आहेत, म्हणजे घ्यायला हरकत नाही अशा भावात हे आलेले आहेत. अगदी झिरो टू टू थ्री पर्सेंटच्या आसपास हे बरेचसे शेअर्स आहेत. तुम्हाला सर्च केले तर बरेच सापडतील आणि पोझिशनल ट्रेड करता घ्यायला हरकत नाही. म्हणजे साधारणतः दहा ते बारा टक्के प्रॉफिट याच्यामध्ये झाला किंवा पंधरा टक्के प्रॉफिट मिळाला तर उत्तमच, पण दहा ते बारा टक्के प्रॉफिट झाला की याच्यामधनं बाहेर पडायचं आहे. तर याकरताच हे घ्यायचं आहे. आणि हा जो प्रॉफिट झालेला आहे मे बी तुम्ही फंडामेंटली स्ट्रॉंग एखाद्या चांगल्या कंपनीमध्ये स्मॉल कॅपमध्ये जे तुम्ही निवडलेले असतील त्याच्यामध्ये टाकायला हरकत नाही, कारण तो शेअर जो काही तुम्ही विकत घ्याल हा फुकट विकत घेतल्याचा इफेक्ट मिळेल, कारण याच्यातला प्रॉफिट तुम्ही त्याच्यामध्ये गुंतवताय. याला स्टॉप लॉस आपल्याला लावायचा नाही आहे, कारण आपण निफ्टी फिफ्टीमधले लार्ज कॅप ज्या कंपनीज आहेत त्याच्याचमध्ये पोझिशनल ट्रेड्स घेत असल्याकारणाने आणि तेही फक्त एफ एम सी जी कंपनीमध्ये घेत असल्याकारणाने तुम्हाला लॉस होण्याची शक्यता जवळजवळ नाही. शेअर जरी पडला तरी तो कालावधीत वर जाईल, मे बी त्याला सहा आठ महिनेसुद्धा लागू शकतात. पण आपला पोझिशनल ट्रेड माझ्या अंदाजाने दोन ते तीन महिन्यामध्ये आपल्याला दहा ते पंधरा टक्के गेन नक्की मिळवून देईल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.